Advocate असल्यामुळे मला भरपूर वाचन करावं लागतं, तसंच लॅपटॉपचा पण भरपूर वापर होत असतो. मला असं जाणवलं की मला थोडं माझी विजन ब्लर्ड झालेली आहे. मला ए I technology, robotic टेक्नॉलॉजीचं cataract operation करायचं आहे. ॲज पर माय नॉलेज, आतापर्यंत ऐकत आलेल्या गोष्टी ज्या आहेत की काहीतरी पट्टी लावतात एक दिवस, मग चोवीस तासांनी ती पट्टी काढतात, पण असं काहीच घडलं नाही. Really I am very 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 much thankful to Saurabh sir. अतिशय उत्कृष्ट प्रकारे त्यांनी माझं ऑपरेशन केलेलं आहे. मला कोणताही त्रास झाला नाही. नमस्कार, I am Advocate Varsha Patil from Satara. Right now I am practicing in Satara, Kolhapur and Pune. Advocate असल्यामुळे मला भरपूर वाचन करावं लागतं, तसंच लॅपटॉपचा पण भरपूर वापर होत असतो. त्यामुळे स्क्रीन टाईम जास्त असल्यामुळे काही दिवसांपूर्वी मला असं जाणवलं की मला थोडं माझी विजन ब्लर्ड झालेली आहे. मी ताबडतोब माझी बहीण doctor Asha Jadhav, M S general surgeon, she is practicing as a surgeon in Kolhapur, immediately Nandadeep Eye Hospital सांगलीच्या डॉक्टर माधवी पटवर्धन यांना फोन केला. डॉक्टर माधवी पटवर्धन ही दिदीची अगदी खास मैत्रीण आहे. मग मी डॉक्टर माधवी पटवर्धन यांना भेटायला आले. इथं आल्यावर माधवीताईंनी माझं कन्सल्टेशन केलं आणि तिने मग मला सांगितलं की कॅटरॅक्टचं ऑपरेशन करावं लागणार आहे एका डोळ्याचं. त्यानुसार सगळ्या तपासण्या वगैरे झाल्या. माझ्या आणि माझ्या मिस्टरांचा हा निर्णय झाल्यावर आम्ही सौरभ सरांना भेटलो, त्यांच्याशी थोडं डिस्कशन केलं. त्यांना सौरभ सरांना भेटल्यावर इतकं रिलॅक्स वाटलं. The way he was speaking, the way he was counselling, हे त्यांनी जी माहिती दिली ते आम्हाला खूप सुदिंग आणि छान वाटलं आम्हाला. मला ए I technology, robotic टेक्नॉलॉजीचं cataract operation करायचं आहे. तर त्यावेळी मला सौरभ सरांनी सजेस्ट केलं की तुमच्या दुसऱ्या डोळ्याचं सुद्धा ऑपरेशन पुढं मागं करावं लागणार आहे, तर why not going for both the surgeries at the same time? फक्त की एक दोन तीन दिवसाचा गॅप असावा असं थोडंसं मला वाटलं. तर सर म्हटले ठीक आहे, काही हरकत नाही आहे. ऑपरेशनच्या दिवशी ज्यावेळेस मी इथं आले त्यावेळे मला त्यावेळेस मला इथल्या स्टाफनी खूप सहकार्य केलं. ऑपरेशन थिएटरमध्ये गेल्यावर नाही म्हटलं तरी थोडंसं दडपण आलं होतं. लेझर झाल्यावर सुद्धा सौरभ सरांनी मला सांगितलं, खूप छान झालेलं आहे तुमचं लेझर. ते शब्दही इतके छान वाटले ऐकायला की पुढच्या ऑपरेशनची काहीच भीती वाटली नाही. ॲज पर माय नॉलेज, आतापर्यंत ऐकत आलेल्या गोष्टी ज्या आहेत की काहीतरी पट्टी लावतात एक दिवस, मग चोवीस तासांनी ती पट्टी काढतात, पण असं काहीच घडलं नाही. उलट ते म्हटले की तुम्ही दोन्ही डोळे उघडे ठेवू शकता. I was really very much surprised. तिसऱ्या दिवशी माझं दुसऱ्या डोळ्याचं ऑपरेशन होतं. त्यावेळी तर मी एकदम बिनधास्त आले, मला काही टेन्शन वाटलं नाही, काही भीती वाटली नाही. Really I am very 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 much thankful to Saurabh sir. अतिशय उत्कृष्ट प्रकारे त्यांनी माझं ऑपरेशन केलेलं आहे. मला कोणताही त्रास झाला नाही. विशेष म्हणजे इथल्या स्टाफला पूर्ण डीप नॉलेज आहे आणि मी असं सजेस्ट करेन की तुम्हाला डोळ्याची छोट्यातली छोटी जरी समस्या असेल अगदी, तरी सुद्धा तुम्ही फक्त आणि फक्त नंदादीप आय हॉस्पिटल इथं येऊन भेट द्या, तुमच्या सगळ्या समस्या दूर होतील.